नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलाय. त्यामध्ये पाहायला मिळतंय की केसचा निकाल लागलेला असतो आणि कोर्टात मधुभाऊंची निर्दोषपणे सुटका झालेली असते. तर साक्षीला आता जन्मठेपेची शिक्षा मिळाली आहे. त्याचबरोबर प्रियाला आता सात वर्षाचा कारावास मिळाला आहे. एवढंच नाही तर प्रियाचा खरा चेहराही आता सुभेदार कुटुंबाला समजला आहे. त्यामुळे कोर्टाच्या बाहेर सगळ्यांनीच तिचा त्यांचा राग जो आहे तो प्रियावर काढला आहे. तर आता आपली तन्वी असं कसं वागू शकते याचाच विचार करत सुभेदार कुटुंब आता नाराज होऊन बसलेलं असतं. त्यातच अश्विन देखील खूप नाराज झालेला असतो आणि प्रियाने त्याचे कान भरल्यामुळे त्याला असं वाटत असतं की अर्जुनने मुद्दाम हे सगळं काही केलं आहे. तर यापुढे मालिकेत आता एक नवीन सुरुवात होताना पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, कल्पना ही जुनं सगळं विसरून आता सायलीला तिची मोठी सून म्हणून स्वीकारणार आहे. एवढेच नाही तर पूर्ण आजीने त्या ज्या जबाबदाऱ्या कल्पनाला दिल्या होत्या त्या सगळ्या जबाबदाऱ्या आता ती सायलीला देते. पूर्णाजी आता सायलीकडून वचन घेऊ लागते की ज्या प्रकारे माझ्या कल्पनाने हे सगळं घर बांधून ठेवलं त्याप्रमाणे तुलाही तसंच बांधून ठेवायचं आहे. खरं तर माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तर आता सायली म्हणते की या कुटुंबाला मी एकत्र बांधून ठेवणार आहे. त्यानंतर अर्जुन आता एक घरात मोठी पार्टी ठेवतो मित्रांनो. तर मित्रांनो, आता सगळं काही नीट व्हायला लागलंय. तर तुम्हाला ही मालिका आवडते का? मालिका तुम्ही पाहताय का? हे आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही कळवायला विसरू नका. धन्यवाद.